आज आपण इथे methiche Ladoo करायला घेणार आहोत. वेगवेगळ्या चवीने चविष्ट अशा Jyoti's Kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आता सध्या थंडीचे दिवस असल्यामुळे आपण खास इथे methiche Ladoo करायला घेणार आहोत. प्रथम आपण इथे मेथी पन्नास ग्रॅम घेतलेली आहे आणि मेथी भिजत घालण्यासाठी आपण वेगळं शंभर ग्रॅम तूप घेतलेलं आहे. आता आपल्याला मेथी थोडीशी हलक्या हाताने आपल्याला भाजून घ्यायची आहे. तूप इथे मी गा-, गाईचं साजूक तूप घेतलेलं आहे. आता आपण मेथी भाजून घेऊया. प्रमाण बघितला तर इथे पाव वाटी मेथी आणि अर्धा वाटी तूप. एक जाड भांडे मध्यम आचेवरती गरम करून आपण इथे मेथी घालून घेऊया. मेथी आपल्याला इथे तीन ते चार मिनिटं फक्त भाजून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने भाजून घेणार आहोत. पूर्ण एकसारखी व्यवस्थित इथे आपण मेथी भाजून घेतलेली आहे. आता भाजल्यानंतर आपल्याला इथे एका भांड्यात काढून तिला थंड करत ठेवणार आहोत. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. तिची पूर्णपणे आपण बारीक पावडर करून घेतलेली आहे. तूप आपण इथे वितळून शंभर ग्रॅम घेतलेलं आहे. आता मेथीच्या पावडरमध्ये आपल्याला पूर्णपणे तूप घालून एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्णपणे आपल्याला इथे मिक्स करून एकजीव करून आपण चार दिवस आपण ठेवून देणार आहोत एका डब्यामध्ये. आणि रोज रात्री आपण परत पुन्हा व्यवस्थित एकत्रित करून परत पुन्हा ढवळून ठेवणार आहोत. असं चार दिवस आपल्याला सलग करायचं आहे. आता पूर्णपणे आपण ती पावडर तुपामध्ये एकजीव करून ठेवून देणार आहोत. प्रथम आपण इथे वजनी प्रमाण बघूया. इथे गाईचे साजूक तूप चारशे ग्रॅम घेतलेलं आहे. खारीक पावडर पाव किलो घेतलेली आहे.
गव्हाचे पीठ इथे पाव किलो घेतलेलं आहे. खोबरं किसून तीनशे ग्रॅम सुकं घेतलेलं आहे. गूळ काळा देशी गूळ जो असतो तो एक किलो बारीक चिरून घेतलेला आहे. डिंक इथे मी दोनशे ग्रॅम घेतलेला आहे. बदाम इथे पंच्याहत्तर ग्रॅम घेतलेला आहे. काजूगर पंच्याहत्तर ग्रॅम, सव्वाशे ग्रॅम रवा घेतलेला आहे बारीक, सव्वाशे ग्रॅम मुगडाळ घेतलेली आहे आणि हलीव इथे शंभर ग्रॅम घेतलेला आहे. खसखस इथे पंधरा ग्रॅम घेतलेली आहे. वेलची अर्धा पाव चमचा घेतलेली आहे आणि सुंठ एक चमचा घेतलेली आहे. आता हे सगळं आपलं प्रमाण मेथीच्या लाडवांचं आहे आणि आपण इथे वजनी प्रमाण हे घेतलेलं आहे. आता एवढं आपल्याला साहित्य आपल्याला मेथीच्या लाडवासाठी लागणार आहे. आता आपल्याला तुम्हाला आता मी इथे वाटीचं पण प्रमाण सांगते. आता वाटीच्या जर प्रमाणात जर तुम्ही बघितलात तर आपल्याला इथे तूप दोन वाटी, सव्वा वाटी खारीक पावडर, दीड वाटी डिंक, दोन वाटी गव्हाचे पीठ, अर्धा वाटी बदाम, अर्धा वाटी काजूगर, एक वाटी रवा, एक वाटी मुगडाळ, हलीव एक वाटी, अर्धा चमचा वेलची पावडर, एक चमचा सुंठ पावडर, दोन चमचा खसखस, खोबरे दोन वाटी आणि गूळ सात वाट्या असं आपलं वाटीचं प्रमाण आहे. तुपामध्ये आपण चार दिवस मेथी पावडर मुरवून ठेवलेली होती, ती आपल्याला रोज रात्री व्यवस्थित खालीवर करून चार दिवस ठेवायची आहे आणि पाचव्या दिवशी आपल्याला इथे लाडू करायला घ्यायचे आहेत. आता पूर्ण मिश्रण आपण व्यवस्थित एकत्रित ढवळून परत पुन्हा आपण ठेवून देणार आहोत. पाचव्या दिवशी पण आपण मिश्रण व्यवस्थित एकत्रित ढवळून लाडू करायला घेणार आहोत. इथे भांडे गरम करून मध्यम आचेवरती आपल्याला खसखस दोन मिनिटे भाजून घ्यायची आहे. भाजताना पण आपली पूर्णपणे व्यवस्थित एकसारखी भाजली जाईल अशा पद्धतीने व्यवस्थित आपण भाजून घेऊया. आता इथे आपली खसखस भाजून झालेली आहे. एका भांड्यात आपण काढून घेऊया.
आता इथे सुके खोबरे आपण भाजून घेऊया. एका वेळीच भाजायचं नाहीये. आता आपल्याला इथे दोन बॅचमध्ये खोबरे भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित भाजण्यासाठी आपण दोन बॅच केलेले आहेत. आता इथे आपण सुकं खोबरं अगदी थोडंसं अगदी ब्राऊन रंगावरती भाजून घ्यायचं आहे. अगदी पूर्णपणे हलक्या हाताने व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजताना पण आपण पूर्णपणे व्यवस्थित सगळं खोबरं व्यवस्थित एकसारखं भाजलं जाईल अशा पद्धतीनेच आपण भाजून घेऊया. आता आपलं इथे खोबरं पण भाजून झालेलं आहे. आपण पसरट भांड्यामध्ये काढून घेऊया. आता दुसऱ्या पण बॅचला आपल्याला अशाच पद्धतीने खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या पण बॅचचं आपलं इथे खोबरं भाजून होत आलेलं आहे. आता ते पण आपण भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपण भांड्यात काढून घेऊया. इथे आपल्याला हाताने ना थोडं खोबरं गरम असताना जरा चुरडून घ्यायचं आहे. मिक्सरला पण तुम्ही फिरवून घेऊ शकता, पण हाताने चुरडून जर घेतलात तर लाडवाची चव आणखी छान वाढते. त्यामुळे शक्यतो मी इथे हाताने चुरडून घेणार आहे. पूर्णपणे सगळं खोबरं जरा थोडं हातानेच आपल्याला इथे बारीक करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला एक चमचा तूप घालून बदाम आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. बदाम पण भाजताना अगदी आपल्याला बदामाच्या कलरापेक्षा आणखी थोडा आपल्याला डार्क कलर होईल अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला इथे एकसारखे व्यवस्थित आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. आता आपल्या इथे बदामांचा कलर पण अगदी बदलत आलेला आहे. आता आपल्या इथे बदाम भाजून झालेले आहेत. एका भांड्यामध्ये आपण थंड करत ठेवणार आहोत. परत पुन्हा आपण एक चमचा तूप घालून काजूगर आपल्याला गोल्डन कलरवरती भाजून घ्यायचे आहेत. काजूगर हे बदामापेक्षा मऊ असतात, त्यामुळे बदामापेक्षा आपल्याला इथे थोडा जास्त वेळ लागेल. अगदी पण जास्त वेळ लागणार नाही, पण थोडासा आपल्याला इथे गोल्डन कलर येईपर्यंत व्यवस्थित एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. आता भाजल्यानंतर आपण एका भांड्यात काढून घेऊया. आता इथे आपण बदाम थंड झाल्यानंतर मिक्सरला थोडे जाडसर असे आपण फिरवून घेतलेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया.
काजूगर पण आपण थंड झाल्यानंतर मिक्सरला जाडसर असे आपण फिरवून घेतलेले आहेत. आता ते पण आपल्याला भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. सगळे मिश्रण आपल्याला एकाच भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता एक चमचा आपल्याला तूप घालून इथे खारीक आपल्याला भाजून घ्यायची आहे. खारीक पावडर भाजताना आपल्याला जेमतेम तीन चार मिनटं आपल्याला लागतात. थोडासा खारीक पावडरचा कलर ब बदलेल अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायची आहे. मंद आचेवरती आपल्याला खारीक भाजून घ्यायची आहे. खारीक पावडर भाजताना आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित एकसारखी आपल्याला इथे भाजून घ्यायची आहे. थोडासा आपला इथे खारीकचा खारीक पावडरचा कलर बदलत आलेला आहे. आता आपल्याला इथे भांड्यात काढून घेऊया. एक ते दीड चमचा आपल्याला तूप घालून आपल्याला आता इथे डिंक भाजून घ्यायचा आहे. डिंक पण भाजताना आपल्याला कमी आचेवरतीच भाजून घ्यायचा आहे. डिंक पण आपला एकसारखा व्यवस्थित फुलला पाहिजे अशा पद्धत डिंकाचा प्रत्येक खडा व्यवस्थित तुपात जर चांगला भिजला तर डिंक व्यवस्थित फुलतो. एक आपल्याला इथे अगदी व्यवस्थित चांगलं भाजून घ्यायचं आहे. पूर्णपणे भाजताना आपल्याला व्यवस्थित एकसारखे ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित भाजलं जाईल. डिंक आपला इथे अगदी व्यवस्थित एकसारखा फुललेला आहे. एकसारखे पूर्ण आपले डिंकाचे खडे व्यवस्थित फुलले गेलेले आहेत, म्हणजे आपल्याला बारीक करताना पण व्यवस्थित ते बारीक केले जाईल अशा पद्धतीने व्यवस्थित एकसारखे अगदी डिंकाचे खडे फुललेले आहेत. आता आता पूर्णपणे आपला इथे डिंक अगदी व्यवस्थित भाजलेला आहे. हातात घेतला आणि थोडा प्रेस केला तर पटकन तो फुटला जातो. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित डिंक भाजून घेतलेला आहे. आता इथे हा आपल्याला डिंक हा वेगळाच काढून घ्यायचा आहे भांड्यात, कारण त्याला आपण हातानेच वाटीच्या साहाय्याने थोडंसं अगदी जाडसर आपण त्याला बारीक करून घेणार आहोत. शक्यतो इथे मिक्सरला आपण फिरवून घेणार नाही. थोडंसं आपण एखादी वाटी किंवा पेला घेऊन त्याला थोडंसं जाडसर असं आपण ठेवून त्याला बारीक करून घेणार आहोत.
डिंक जर आपण मिक्सरला न फिरवता जर अशा पद्धतीने जर तुम्ही बारीक करून घेतलात असं जाडसर, तर आपल्याला मेथीचा लाडू खाताना अगदी आपल्याला डिंकाचं प्रमाण जाणवतं आणि लाडू पण खूपच टेस्टी अगदी छान लागतो. त्यामुळे शक्यतो मी इथे अशा पद्धतीनेच जाडसर असं करून घेतलेलं आहे. आता पूर्णपणे आपला इथे डिंक एकसारखा असा जाडसर झालेला आहे. आता आपण जे आधीचं मिश्रण घेतलं होतं त्यामध्ये आपण काढून घेऊया. पूर्ण सगळं मिश्रण आपण त्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. एक ते दीड चमचा तूप घालून आपल्याला इथे मुगाची डाळ भाजून घ्यायची आहे. मुगाची डाळ भाजताना शक्यतो आपल्याला थोडासा गोल्डन ब्राऊन कलर येईल अशा पद्धतीने आपल्याला एकसारखी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. जेवढी मुगाची डाळ व्यवस्थित भाजाल तेवढी आपली लाडवामध्ये मुगाच्या डाळीमुळे चव आणखी जास्त वाढते. आता इथे आपण मुगाची डाळ भाजून झालेली आहे. एका भांड्यात काढून आपण तिला थंड करत ठेवणार आहोत. आता आपल्याला इथे हळीव भाजून घ्यायच्या घ्यायचं आहे. हळीव भाजताना पण आपल्याला अगदी थोडासा अगदी हलकासा आपल्याला कलर बदलेल अशा पद्धतीनेच भाजून घ्यायचं आहे. हळीव आपले भाजताना थोडे चटचट उडतील अशा पद्धतीनेच भाजून घ्यायचे आहेत. हळीव इथे आपले भाजून झालेले आहेत. आता आपण भांड्यामध्ये काढून घेऊया. मिश्रणाच्या भांड्यात आपल्याला इथे काढून घ्यायचे आहेत. मुगाची डाळ आपण इथे बारीक करून घेतलेली आहे. आता आपल्याला परत पुन्हा मुगाची डाळ बारीक केलेली तुपामध्ये परत पुन्हा भाजून घ्यायची आहे. आता पूर्ण तुपामध्ये आपल्याला अगदी व्यवस्थित आपल्याला गोल्डन ब्राऊन कलरवरती व्यवस्थित चांगली खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. आणखी एखादा चमचा किंवा अर्धा चमचा प परत जर तूप लागलं तरीसुद्धा आपण परत पुन्हा घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित तुपामध्ये अगदी भिजेल अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आहे.
मुगाची डाळ व्यवस्थित आपली ते भाजली आहे, त्यातच आपल्याला परत पुन्हा रवा घालून परत पुन्हा भाजून घ्यायची आहे. आता आपण थोडं तूप पण इथे एक चमचा घालून घेऊया आणि दोन्ही आपल्याला मिश्रण एकत्रित करून व्यवस्थित एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. पूर्ण रवा आपला इथे व्यवस्थित मुगाच्या डाळीबरोबर भाजेल अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. आता दोन्ही मिश्रण आपले व्यवस्थित भाजत आलेले आहेत. आता आपल्याला एका भांड्यात जे मिश्रणाचं आधीचं भांडं आहे त्याच्यामध्येच आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे एक ते दीड चमचा राहिलेलं सगळंच तूप घालून आपल्याला इथे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. आणखी जर एका दुसरा चमचा जर लागला तूप तर आपण परत पुन्हा घ्यायचं आहे, पण इथे जे काय उरलेलं होतं त्या तुपामध्ये मी आता गव्हाचं पीठ भाजून घेणार आहे. गव्हाचं पीठ पण भाजताना आपल्याला अगदी व्यवस्थित ओलसरपणा येईल अशा पद्धतीनेच तूप घालून आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. आता तुपाचं प्रमाण हे थोडंफार कमी जास्त होईलच, कारण का आपण इथे चारशे ग्रॅम नंतरचं तूप आणि आधीचं शंभर ग्रॅम असं पाचशे ग्रॅम तरी आपण इथे तूप घेतलेलं होतं. आता त्यामध्ये तर आपलं पूर्ण जवळजवळ तूप झालेलंच आहे, तर एखादा दुसरा चमचा लागला तर आपण तूप परत पुन्हा घ्यायचं आहे. तर आता आपण इथे गव्हाचं पीठ पूर्ण व्यवस्थित असं ब्राऊन कलरवरती थोडंसं थोडासा लाईट कलर येईल अशा पद्धतीने आपण इथे भाजून घेणार आहोत. आता एकसारखे व्यवस्थित पूर्ण अगदी आपलं इथे गव्हाचं पीठ भाजून झालेलं आहे. आता त्यामध्येच आपल्याला मेथी पण जी आपण ठेवली होती चार दिवस तुपामध्ये भिजत ती पण घालून घ्यायची आहे. आता दोन्ही मिश्रण आपल्याला एकत्रित करून व्यवस्थित परत पुन्हा आपल्याला दोन तीन मिनिटं आणखी भाजून घ्यायची आहे. पूर्णपणे आपण इथे मेथी घालून घेऊया आणि पूर्णपणे मिश्रण आपल्याला एकत्रित करून तीन ते चार मिनिटं तरी आपल्याला परत पुन्हा भाजून घ्यायची आहे. गव्हाचं पीठ आणि मेथी पूर्ण मिश्रण एकत्रित करून व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पूर्ण मिश्रण व्यवस्थित एकत्रित एकसारखे झाले पाहिजे अशा पद्धतीने आपण थोडं भाजून घेऊया.
आता मेथीमध्ये आपलं तूप असल्यामुळे थोडं आपल्याला जसं गरम होत जाईल तसं परत पुन्हा आपल्याला इथे तूप दोन्ही मिश्रणाला सुटत जाईल. आता दोन्ही मिश्रण एकसारखे व्यवस्थित भाजले आहेत. आता एकसारखे व्यवस्थित आपले इथे पूर्णपणे मिश्रण चांगले व्यवस्थित भाजलेले आहेत. आता आपल्याला त्या मिश्रणाच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. इथे आपण अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेऊया आणि सुंठ पावडर पण आपण एक चमचा घालून घ्यायची आहे. आता पूर्ण मिश्रण आपल्याला एकत्रित व्यवस्थित करून घ्यायचं आहे. पूर्ण आपल्या सगळ्या मिश्रणाला वेलची पावडर आणि सुंठ पावडर अशा पद्धत ज्या पद्धतीने सगळीकडे लागेल अशा पद्धतीने आपल्याला एकत्रित व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता आपल्याला थोडा थोडा चिरलेला गूळ घालून घ्यायचा आहे. घालताना आपल्याला एकदम गूळ गूळ घालायचा नाहीये, थोडा थोडा घालून घ्यायचा आहे आणि हातानेच थोडा आपला गूळ घालून चिरडून जरासं हाताने जरा घ्यायचं आहे. पूर्ण सगळ्या मिश्रणाला एकसारखा गूळ लागेल अशा पद्धतीने आपण घालून घेणार आहोत. आणि मिश्रण आपण दोन ते तीन मिनिटं थंड करून झाल्यानंतर आपण गूळ घालून घेतलेला आहे. आता सगळ्या मिश्रणाला अगदी एकसारखा व्यवस्थित आपल्याला इथे गूळ व्यवस्थित हातानेच लावून घ्यायचा आहे. आता पूर्णपणे आपला इथे गूळ घालून झालेला आहे. आता त्याचे आपल्याला लाडू वळायला घ्यायचे आहेत. आता थोडं थोडं आपण मिश्रण हातावरती हातामध्ये घेऊन व्यवस्थित आपल्याला लाडवाचा आपल्याला आकार द्यायचा आहे. लाडवाचा आकार देताना शक्यतो जेवढं व्यवस्थित तुम्ही प्रेस कराल दोन्ही हाताने तेवढा लाडू व्यवस्थित चांगला होतो आणि घट्ट आणि टाईट असा होतो, म्हणजे लाडू आपले फुटले जाणार नाही. अशा पद्धतीने सगळे लाडू आपण व्यवस्थित एकसारखे वळून घेणार आहोत.
छान इथे आपला मस्तपैकी अगदी लाडू तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण सगळे एक एक लाडू आपण तयार करून घेणार आहोत. त्या पद्धतीने आपण एक एक लाडू वळून घेणार आहोत. methiche Ladoo हे जास्तीत जास्त सहा महिने टिकतात. जर तुम्ही पाण्याचा हात जर लावला नाहीत तर अगदी सहा एक महिने सहज टिकतात. आणि लाडू पण वळताना जर अगदी व्यवस्थित अगदी आपण दोन्ही हाताचा उपयोग दोन्ही हाताचा उपयोग करून जर व्यवस्थित आपण बांधले गेले तर ते फुटत पण नाहीत आणि व्यवस्थित चांगले पण राहतात. अशा पद्धतीने आपण सगळे लाडू एकसारखे व्यवस्थित वळून घेणार आहोत. सगळे लाडू आपण व्यवस्थित इथे वळलेले आहेत. जर थोडं जर तुमचं प्रमाण तुपाचं जर कमी झालं आणि जर वळायला येत नसतील तर थोडंफार एखादा दुसरा चमचा तूप वितळून घालून पण तुम्ही परत वळू शकता. जर अगदीच जर तुमचं मिश्रण खूपच सुक्कं झालं असेल आणि जर वळता येत नसेल तर तुम्ही तूप वितळून परत घालू शकता. इथे आपले methiche Ladoo एकोणसत्तर ते सत्तर असे आपले लाडू तयार झालेले आहेत. माझ्या यूट्यूब चॅनलला Jyoti's Kitchenला प्लीज तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा.